नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार शंभर ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार एकशे पन्नास. कामठी तीन हजार ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे. येवला एक हजार ते दोन हजार सातशे त्रेपन्न, सरासरी दोन हजार सहाशे. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे. कळवण एक हजार ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास. चांदवड एक हजार तीनशे ते दोन हजार नऊशे तीस, सरासरी दोन हजार सातशे. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार एकशे बासष्ट, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. देवळा एक हजार एकशे पंचावन्न ते तीन हजार दोनशे पाच, सरासरी दोन हजार आठशे पन्नास. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.